नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, सध्या बावीस तारखेला हे देव बसते आणि देव बसल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी अतिवृष्टीचा इशारा आहे. या I am D मॉडेलने, sorry E S M मॉडेलने तेवीस तारखेला आणि परत आणखी असे दोन तारखांना महाराष्ट्रात अतिवृष्टीचा इशारा आहे देव बसले त्या नऊ दिवसामध्ये. शेतकरी मित्र, देव बसायच्या आधी देखील एकोणीस, वीस, एकवीस आणि या बावीस तारखेला जोरदार पावसाचे संकेत आहेत. एकोणीस तारखेला काही जिल्ह्यामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस राहणार आहे. हा पाऊस अकलूज, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये जोरदार ते जोरदार पाऊस राहणार आहे आणि इतर जिल्ह्यामध्ये पावसाचे वातावरण हे थोडे कमजोर राहणार आहे. पाऊस पडणार आहे पण सर्वसाधारण पाऊस पडणार आहे. तसेच शेतकरी मित्र, हा पाऊस एकोणीस तारखेलाच सोलापूर, लातूर, देगलूर, नांदेड, परभणी, हिंगोली, बीडचा काही भाग, लोणार या भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. परंतु लातूरला आणि देगलूर, निलंगा तसेच परभणी, हिंगोली या भागामध्ये मुसळधार ते जोरदार पाऊस राहणार आहे एकोणीस तारखेला. तसेच शेतकरी मित्र, हा पाऊस एकोणीस तारखेलाच नांदेड, पुसद या भागामध्ये देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. उमरखेडा या भागामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे एकोणीस तारखेला रात्री अकराच्या टायमाला. तर तेथील शेतकऱ्यांनी थोडी जागरूक राहण्याची खूप आवश्यकता आहे. तसेच अहमदपूरला देखील मुसळधार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे ही एकोणीस तारखेला शेतकरी मित्र. आणि वीस तारखेला परत वातावरणात थोडा बदल होत आहे. सर्वसाधारण ते जोरदार पावसाची शक्यता आहे पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र आणि मुंबई, कोकण, गोवा या भागामध्ये. तसेच हा पाऊस वीस तारखेला परत लातूर, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, बार्शी, पिटी, केज तसेच उदगीर या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे आणि लातूर, उदगीर या दोन्हीच्या मध्यभागी मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच परळी, परभणी, माजलगाव या भागामध्ये देखील जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आहे वीस तारखेला. आणि शेतकरी मित्र, एकवीस तारखेला थोडे वातावरणात बदल होत आहे. एकवीस तारखेला मुंबई किनारपट्टी आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्रात सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. तसेच मराठवाड्यात एकवीस तारखेला थोडे पावसाचे प्रमाण पाच वाजेपर्यंत तरी कमी आहे, परंतु रात्री आठ नऊच्या टायमाला परत सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे. आणि सोमवारी देव बसते त्या दिवशी.
पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्रात सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहणार आहे पाचच्या टायमाला. तसे बीडच्या काही भागामध्ये देखील पाचच्या टायमाला सर्वसाधारण ते जोरदार पावसाची शक्यता आहे. परत हा पाऊस रात्री आठच्या टायमाला लातूर, उदगीर, अहमदपूर, परळी, परभणी, माजलगाव या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि नांदेड भागला तसेच उमरखेडा भागामध्ये देखील बावीस तारखेला रात्री पावसाची जोरदार शक्यता आहे. परंतु शेतकरी मित्र, तेवीस तारखेला परत करमाळा, जामखेड, बार्शी, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, पंढरपूर, कुर्डुवाडी या भागामध्ये जोरदार पाऊस होणार. करमाळा, बार्शी, जामखेड या भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच हा पाऊस बीडला देखील जोरदार राहणार आहे. केज, पैठण, संभाजीनगर, श्रीरामपूर, अहिल्यानगर या भागामध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि हा पाऊस परत इतर जिल्ह्यामध्ये सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. परत चोवीस तारखेला देखील तीच परिस्थिती आहे शेतकरी मित्र. पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहणार आहे. परंतु मराठवाड्यात थोडे पावसाचे प्रमाण पंचवीस चोवीस तारखेला कमी राहण्याची शक्यता आहे. तसेच पंचवीस तारखेला पाहिलं असता पंचवीस तारखेला देखील तीच परिस्थिती आहे. पश्चिम दक्षिण महाराष्ट्रात सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहणार आहे आणि मराठवाड्यात पावसाचे प्रमाण थोडे कमी राहणार आहे पंचवीस तारखेला देखील. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र सव्वीस तारखेला सव्वीस तारखेला देखील थोडे पावसाचे प्रमाण कमीच राहणार आहे. मराठवाडा आणि विदर्भात पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र देखील पावसाचे प्रमाण हे कमी राहणार आहे. अल्प थोडाफार प्रमाणात पाऊस येणार आहे, नॉर्मल, परंतु पावसाचे प्रमाण सव्वीस तारखेला कमी राहणार आहे. परत सत्तावीस तारखेला देखील तीच परिस्थिती, पावसाचे प्रमाण थोडे कमीच राहणार आहे. पूर्ण महाराष्ट्रात वातावरण ढगाळ राहणार आहे, परंतु पाऊस हा थोडा. तसेच तीस तारखेला शेतकरी मित्र पहाटे चार वाजल्यापासूनच श्रीरामपूर, चाळीसगाव तसेच चिखली या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. आणि हा पाऊस तीस तारखेला मुसळधार पाऊस पडणार आहे बऱ्याच भागामध्ये. सकाळी नऊच्या टायमाला हा पाऊस संभाजीनगर, चाळीसगाव, वैजापूर, सिल्लोड, पैठण, श्रीरामपूर या भागामध्ये, जालना या भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. परंतु शेतकरी मित्र, हा पाऊस सातत्याने बदल करीत आहे. परंतु तीस आणि एकोणतीस तारखेला मुसळधार पावसाची ही टांगती तलवार बऱ्याच जिल्ह्यामध्ये राहण्याची शक्यता आहे. आज जरी संभाजीनगर, वैजापूर, चाळीसगाव, पैठणी भाग, सिल्लोड भाग जरी दाखवला असला तरी परत आणखी काही जिल्हे व्यापण्याची दाट शक्यता आहे. आणि कारण हे दाट जिल्हे व्यापू शकतो.
कारण की हा लो प्रेशर नऊशे अठ्ठ्याण्णव इतका आहे आणि हा पाऊस जवळजवळ शंभर ते दीडशे मिलीच्या आसपास पडणार आहे. त्यामुळं तेथील शेतकऱ्यांनी खूप जागरूक राहण्याची गरज आहे. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र मुंबई किनारपट्टी, कल्याण, डोंबिवली, इगतपुरी या भागामध्ये देखील मुसळधार पाऊस पडणार आहे. त्या भागामध्ये देखील मुसळ पाऊस मुसळधार पावसाची दाट शक्यता आहे तीस तारखेला. आणि ह्या तीस तारखेला महाराष्ट्रात जवळजवळ बऱ्याच जिल्ह्यामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस राहणार आहे. एकदम अतिवृष्टी अशी राहणार आहे आणि ही दिवसभर राहण्याची शक्यता दाट शक्यता आहे रात्री आठ वाजेपर्यंत. तरी आणखी सातत्याने यात बदल होत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये जवळजवळ पूर्ण मराठवाड्यातील बरेच जिल्हे, पश्चिम महाराष्ट्रातील बरेच जिल्हे अशा प्रकारे अतिवृष्टीचा इशारा दाखवला होता. परंतु थोडाफार प्रमाणात आता हा इशारा पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्येच आहे, तसेच खानदेशामध्ये काही आहे, परंतु याच्यामध्ये परत बदल होऊ शकतो. तरी शेतकरी मित्र, हा बदल झाला की आपणास तात्काळ आपण करू, परंतु त्यासाठी आपणास रोजची रोज ताजा व्हिडिओ पाहणे खूप आवश्यक आहे. आणि सध्या तरी शेतकरी मित्र, रोजचे रोज आपण ताजे अपडेट पाहत जा, म्हणजे आपल्या भागामध्ये मुसळधार पाऊस आहे का, किती जोरदार पाऊस आहे, आपल्या शेतातील कामे करण्यासाठी कोणता काळ योग्य आहे, हा आपला अचूक असा अंदाज समजेल आणि शेतातील कामे करण्यास खूप मदत होईल. तर शेतकरी मित्र, असेच रोजच्या रोज ताजे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.